नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rn Academyवर. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही ॲडविना आपले व्हिडिओ पाहता येतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. बघा मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आहेत इंग्लिश ग्रामरचे आणि हे सगळे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न कुठल्या ना कुठल्या परीक्षेमध्ये विचारलेले आहे, विशेषतः एम पी एस सीमध्ये. बघा, तर हे पहिला जो प्रश्न आहे, what types of noun is the underline word, the word was very big. आता बघा, क्राऊड याचं काय common noun, proper noun, collective noun की ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. बघा, हे क्राऊड जे आहे, क्राऊड म्हणजे होते गर्दी. गर्दी ही अनेकांची असते म्हणून हे काय आहे, कलेक्टिव्ह नाऊन आहे. बघा मित्रांनो, समजेल. यानंतर बघा, which one of the following is not noun. यातलं कुठलं नाऊन नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये आहे friend, student, elephant and young. आपण या ठिकाणी सहज ओळखू शकतो मित्रांनो कुठलं आहे ते, याचं आन्सर आहे यंग. कारण काय, फ्रेंड, स्टुडंट आणि एलिफंट हे जे आहेत हे कॉमन नाऊन आहेत, मात्र यंग जे आहे हे ॲडजेक्टिव्ह म्हणून आहे, म्हणून पर्याय बी बरोबर आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, what is the correct noun form of the given words. विवेक्शन्स याचं जे आहे विविड, वेक्सिन, वेजर्स, याच्या याचं जे स्पष्ट याचं जे उत्तर आहे ते डी आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, choose the noun from given alternative. हा प्रश्न आहे लिपिक शासकीय बांधकाम विभाग नाशिक दोन हजार चौदाचा. मग बघा मित्रांनो, याचं जे उत्तर आहे choose the grammatical alternative जे आहे ॲडवाईस, प्रॅक्टिस, प्रोव्हाइड हे वर्ब आहेत, म्हणून पर्याय डी हे या ठिकाणी दिलेलं आहे. Which of the following is an abstract noun. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ॲबस्ट्रॅक्ट नाऊन विचारलेला आहे आणि हा लिपिक शासकीय बांधकाम विभाग नाशिक दोन हजार चौदाचा हा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, ॲबस्ट्रॅक्ट नाऊनमध्ये ब्रेड, चेअर्स, कॉफी, हॅपीनेस, तर याचं ऑब्वियसली तुम्हाला उत्तर आलेलंच असेल. हॅपीनेस हे जे आहे हे काय आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे आणि बाकीचे नाही आहेत, म्हणून याचं हे happiness is the abstract noun. Identify the part of speech of underline word.
This is a danger. आता डेंजर या नावास खाली अ डेंजर नावाखाली केलेलं आहे. तर बघा याचं काय आहे, am, is, are, was, were नंतर आलेला नाऊन हा कॉम्प्लिमेंट असतो म्हणून पर्याय सी दिलेला आहे, complement of the verb. A danger आहे म्हणून. मित्रांनो subject of the verb, object of the verb, objective of preposition हे येणार नाही. त्यानंतर बघा मित्रांनो, fill in the blank with the correct form of the word given in the bracket. What could not purchased by any. हा आहे असिस्टंट दोन हजार चौदाला विचारलेला. इंड्यूस इथं याचं जे आहे बी उत्तर दिलेलं आहे, इंड्युसमेंट याचं आपल्याला ओळखायचं म्हणजे विचारलं होतं. Which of the following word use E N C in their noun form. बघा मित्रांनो, नाऊन फॉर्मला ई एन सी ॲप्स्ट हे असतात ॲपिक्स अँड प्रिफिक्स. तर हे काय आहे? आता हे ई एन सी कुठं लागते बघा, ॲक्सेप्ट, प्रेझेंट. आता याच्यामध्ये हे दिलेले आहेत आणि ए ओनली ए एक and two, only two and three, only O one, two and three असे वेगवेगळे हे दिलेले आहे. हे एम पी एस सीला फार टफ प्रश्न असतात मित्रांनो, त्याच्यामुळे हे थोडंसं विचार करून द्यायला लागतात. वरील चारही पर्यायांचा नाऊन हा ॲक्सेप्टेशन्स, प्रेझेन्स, एनिमेन्स, रिझॉन्स असा होतो. त्यापैकी दोन व तीनलाच ई एन सी ई प्रत्यय लागतो म्हणून बी हे बरोबर. मित्रांनो तुम्हाला जर सविस्तर याचा व्हिडिओ पाहायचा असेल तुम्हाला नाऊनबद्दल तर आपला एक सविस्तर व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता मित्रांनो. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हे बघा इंग्लिशचे त्याच्यामध्ये आहे. Insert a collective noun in the following sentence. The इथं रिकामी जागा देऊन वॉज डिफियर्ड असं दिलेलं, डिफिटेड असं दिलेलं आहे. ते हा जो आहे जलसंपदा पुणे दोन हजार तेराला विचारलेला प्रश्न आहे. आर्मी हा कलेक्टिव्ह नाऊन आहे. जनरल, कमांडर, आर्मी अँड याचं उत्तर आहे army. Which is not collective noun. आता याच्यातला कुठला कलेक्टिव्ह नाऊन असं विचारलेलं आहे. नाशिक क्लर्क दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. Crowd, honesty, herd, jury. Crowd जे आहे ते गर्दी आणि ज्युरी म्हणजे न्यायमंडळ, हर्ड म्हणजे कळप. हे तिन्ही काय आहेत? कलेक्टिव्ह नाऊन आहेत. मात्र ऑनेस्टी हे काय ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, म्हणून याचं उत्तर काय येईल? ऑनेस्टी.
त्यानंतर बघा मित्रांनो, which is not abstract noun, भाववाचक नाम कुठलं नाही असा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न आहे क्लार्क चौदा दोन हजार चौदाचा नाशिकचा विचारलेला. विजडम, युथ, प्रायव्हसी आणि फिट. तर विजडम, युथ, प्रायव्हसी आणि हे काय आहेत? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. तर फिट हे जे आहे कलेक्टिव्ह नाऊन आहे मित्रांनो, म्हणून पर्याय चार येईलच. The underlined word is Solomon was famous for his wisdom. आता याच्या खाली अंडरलाईन केलेले आहे, तर ते कुठला हे आहे वर्ड आहे हे विचारलेलं पी डब्ल्यू डी दोन हजार चौदा औरंगाबादचा प्रश्न आहे. तर हे सुलेमान हे काय आहे? प्रॉपर नाऊन आहे. एखाद्याचं जे नाव असते मित्रांनो, कोणाचंही नाव असो ते प्रॉपर नाऊन असते. तुम्ही मराठीमध्ये शिकला असाल किंवा विश्वास गावाला गेला, या ठिकाणी विश्वास काय प्रॉपर नाऊन आहे, पण विश्वास मी तुझ्यावर विश्वास ठेवतो असं जर असेल तर त्या ठिकाणी विश्वास काय आहे? भाववाचक नाम. म्हणजे प्रॉपर ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आणि प्रॉपर नाऊन बस हेच काम करत असते. तर हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे कधी ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असते ते आणि कधी प्रॉपर नाऊन असते. चला तर identify the type of underline nouns. Parents know the pain of parenting. आता हे पेरेंटिंग ह्याच्यात the pens आणि पेरेंट्स ह्याच्यावर अंडरलाईन केलेली आहे. तर हे याचं उत्तर बी दिलेलं आहे. पेरेंट्स हा शब्द आई वडील मिळून बनतो. आता पॅरेंट्स जे असतात, पॅरेंट्स आपण आईलाच किंवा वडिलांनाच म्हणत नाही, म्हणून हे पॅरेंट्स हा जो शब्द आहे आणि आणि वडील दोघेही मिळून बनत असतो, म्हणून तो काय आहे? कलेक्टिव्ह नाऊन आहे. तर पेन्स म्हणजे वेदना, यातना हा जो आहे तो भाववाचक नाम आहे, म्हणून पर्याय डी हे याचं उत्तर, कलेक्टिव्ह आणि ॲबस्ट्रॅक्टिव्ह हे याचं उत्तर राहील. त्यानंतर बघा, choose the correct collective noun. Collective noun विचारलेला आहे ऑनेस्टी, साल्ट, डेथ आणि ग्रुप. तुम्हाला हे आलंच असेल मित्रांनो. Honesty, adjective, salt, sorry honest हे काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे. त्यानंतर साल्ट हे मटेरियल नाऊन आहे, डेथ हे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, तर ग्रुप हा कलेक्टिव्ह नाऊन म्हणून आहे, म्हणून याचं उत्तर डी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर बघा, choose the correct part of speech of the underline word. My needs are few. तर बघा नीड्स खाली अंडरलाईन दिलेली आहे. वर्ब, ॲडजेक्टिव्ज, नाऊन काय ॲडवर्ब्स. बघा नीड्स हा शब्द गरजा या अर्थाने वापरला आहे, तो षष्ठी विभक्तीनंतर क्रियापदापूर्वी आलेला आहे. His, my, her, your या शब्दानंतर नेहमी नाऊन येतो, म्हणून क्रमांक सी याचं उत्तर आहे.
त्यानंतर बघा मित्रांनो, a herd of cattle is passing, which kind of noun is the underline word. आता हेर्ड याच्या खाली हे केलेलं आहे, तर हेर्ड हे प्राण्यांचा कळप जो असतो ते त्याला वापरलेला आहे, त्याच्यामुळे कलेक्टिव्ह नाऊन असं येईल. ये बरोबर, कलेक्टिव्ह नाऊन. त्याच्यानंतर बघा, tick mark noun of the verb accepted. प तलाठीला दोन हजार अकराला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. तर ॲक्सेप्टचा नाऊन हा ॲक्सेप्टन्स हा होतो, म्हणून ए हे पर्याय आहे. ए एन सी ई हा त्याला प्रत्यय म्हणतो आपण, तो लागतो. बघा मित्रांनो, मी तुम्हाला एकदम मराठीमध्ये आणि सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करत आहो. बघा, choose the correct common noun. Clerk दोन हजार बाराला वाशिममध्ये विचारलेला प्रश्न आहे. फ्रेंड, मुंबई, राम, काइंडनेस. कोणतं विचारलेलं आहे? करेक्ट कॉमन नाऊन विचारलेलं आहे. तर फ्रेंड जे आहे, मित्र, हे आपण सर्वसाधारणपणे वापरतो म्हणून ते कॉमन नाऊन राहील. मुंबई व राम हे प्रॉपर नाऊन, कारण मुंबई पर्टिक्युलर आहे, राम हा पर्टिक्युलर आहे म्हणून. काइंडनेस हा ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे म्हणून ए हे बरोबर उत्तर आहे. चूज the cloth, हे बघा मित्रांनो, या ठिकाणी काय आहे, जोड्या लावा म्हणून आहे. तर हे जोड्या लावा, आता हे तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, ॲडजेक्टिव्ह, नाऊन, वर्ब, ॲडवर्ब असं दिलेलं आहे आणि वर काय केलेलं आहे, चूज the class, हे आपण नंतर बघूया. थोडंसं किंवा याचं स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, सॉरी, हे पूर्ण उत्तरासकट सांग याचा, आणि तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा. आपण हे शेवटी बघू मित्रांनो, तुम्हाला जर येत असेल तर बघा, याच्यात वेळ खूप जाईल आपला म्हणून. Choose the correct proper noun. बघा, ॲनिमल, हेअर, आसाम आणि state. Choose the correct proper noun विचारलेलं आहे मित्रांनो आपल्याला. ॲनिमल, स्टेट, आसाम, याच्यामध्ये काय ॲनिमल हे काय common noun, herd collective noun, त्याच्यानंतर आसाम प्रॉपर नाऊन आणि state common noun. Choose the odd words. Flock, group, bunch आणि इयर्स. बघा मित्रांनो, फ्लॉक, ग्रुप, बंच हे काय आहेत? कलेक्टिव्ह नाऊन नाहीत, समूहवाचक नाम आहेत. तर इयर जे आहे हे काय आहे? मटेरियल नाऊन आहे. Identify the part of speech underline word. बघा मित्रांनो, याच्यामध्ये tiger, sorry, danger, this is the a danger, a danger समला अंडरलाईन केलेलं आहे. Subject of verb, object of verb, complement of verb, object of preposition. बघा मित्रांनो, याच्या अगोदरही आपण हे बघितलेलं आहे. I am, is, are, was, were नंतर आलेला जो नाऊन असतो तो कॉम्प्लिमेंट म्हणून ओळखला जातो किंवा तो कॉम्प्लिमेंटच असतो.
Choose common noun from given alternatives. बघा मित्रांनो, हा वनविभाग औरंगाबाद दोन हजार चौदाला विचारलेला प्रश्न आहे. Mahatma Gandhi, strength, women, choice असे आहेत आणि आपल्याला विचारलेलं आहे choice common noun from given alternative. तर वुमन हा कॉमन नाऊन आहे मित्रांनो, कारण स्त्री हा सर्वसाधारण आणि आपण तो वापरत असतो. The common form of apostrophe, याचं काय करायचं आहे आपल्याला? ॲपस्ट्रिक हे नाऊनसाठी टी आय ओ एन प्रत्यय लागत असतो म्हणून सी हे. मित्रांनो, कुठले कुठले प्रत्यय असतात काय नाही, आपण याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देऊन देईल, ते तुम्ही बघू शकता. What types of noun underline wisdom is better than strength. बघा, common noun, proper noun, collective noun आणि ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. आता हे विजडम म्हणजे काय तर शहाणपणा होते, म्हणून हे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन येईल. त्यानंतर बघा पंचवीसवं, which of the following is material noun. Material noun कोणता आहे? वॉटर, ग्रीन, ट्वेंटी, क्लेवर. तर वॉटर जे आहे बघा मित्रांनो, जे गॅसेस फॉर्ममध्ये असतात आणि लिक्विड फॉर्ममध्ये असतात ते साधारणतः मटेरियल नाऊनच असतात व बाकी ॲडजेक्टिव्ह म्हणून पर्याय क्रमांक A. Which of the following abstract noun. बघा मित्रांनो, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन या ठिकाणी विचारलेला आहे काइंडनेस, काइंड, काइंडली, सॉफ्ट. आता काइंडनेस म्हणजे दयाळूपणा होते म्हणून ते ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. त्यानंतर Mumbai is the capital of Maharashtra. What kind of noun are the underline words. Underline words कोणता आहे? महाराष्ट्र आणि मुंबई. तर हे तुम्हाला सहजपणे येईल मित्रांनो. प्रॉपर हे कोणते आहेत तर दोन्ही ठिकाणी काय आहेत, पर्टिक्युलर नावं आहेत ते मुंबईचं आणि महाराष्ट्राचं, म्हणून ते प्रॉपर नाऊन आहे. Which of the following is an abstract noun. बघा आरोग्यसेवक दोन हजार सतराला विचारलेला हा प्रश्न आहे. Sleep abstract noun, mob collective noun, dog common noun आणि शुगर मटेरियल नाऊन आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, स्लीप हे आपण बघितलेलं आता एकतीसवा आहे. आता name of sorry name the part of speech underlined power makes a person proud. आता हे जो आहे याचं उत्तर नाऊन आहे, कारण काय पॉवर हा शब्द वाक्याच्या सुरुवातीला कर्त्याचे काम करतो व कर्ता हा नाम असतो म्हणून ये. त्याच्यानंतर identify the part of speech in the sentence.
Bahauddin Wilmut is his guest. बघा मित्रांनो, याचे उत्तर वेलमेट वेअर is his हे चे षष्टी म्हणजेच प्रोनाऊन आहे, तर गेस्ट हा नाऊन आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. बघा, Tick mark the odd pair. Odd pair आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. Staff of teacher, wood of trees, pair of two things, मात्र गॅस व ग्लासमध्ये काहीच समस्या नाही, म्हणून याचं उत्तर डी येईल. बघा मित्रांनो, which of the following abstract noun? Kindness, kind, kindly, soft हे आपलं झालेलं आहे. Which of the following few, some हे झालेलं आहे का? A girl, a few girl नाही झालं. Some girls, a little milk. ह्याच्यामध्ये बघा, फ्यू व सम हे काउंटेबल नाऊन सोबत वापरतात, मात्र लिटल हे अनकाउंटेबल नाऊन सोबत वापरतात, म्हणून पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर आहे, अ लिटल मिल्क. यानंतर बघा मित्रांनो, which of the following is abstract noun? Admit, entry, admissions, think. A B D हे वर्ब आहेत, मात्र ॲडमिशन्स हा कृती दर्शवणारा भाववाचक नाम आहे, म्हणून सी हे याचं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Identify the type of given word. Youth. Youth म्हणजे काय होते? तरुण किंवा तारुण्य. तर हे काय आहे? एक अवस्था आहे, म्हणून हे भाववाचक नाम आहे या ठिकाणी मित्रांनो. ठीक आहे, आणि हे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन या ठिकाणी सांगता येईल आपल्याला. यानंतर बघा मित्रांनो, Which of the following is not abstract noun? या ठिकाणी ॲबस्ट्रॅक्ट नाऊन कुठलं नाही आहे, हे झालेलं आहे I think माझं. हां, हे पर्याय इथं मॅच the following हे आपल्याला याचं. बघा मित्रांनो, किंग काय ते? किंग हा राजा असतो. मग एखाद्या राजाचं नाव असेल पर्टिक्युलर, आता जसं छत्रपती शिवाजी महाराज, जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो त्यावेळेस ते काय असते? प्रॉपर नाऊन असते. पण ज्यावेळेस आपण राजा एवढंच नाव अस हे करतो त्यावेळेस ते काय असते? एक तुम्ही काय करा मित्रांनो, याचं उत्तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचं असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही प्रकारची काहीही अडचण असेल तर तुम्ही मला सांगू शकता मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.